जागतिक मित्रता दिन जपण्यासाठी 1 ऑगस्ट दिवस महत्त्वाचा समजला जातो. सर्वात आधी आंतरराष्ट्रीय मित्रता दिन 1958ला आयोजित करण्यात आला. अमेरिकेत या उत्सवाला विशेष महत्त्व असतो. भारत देशात सुद्धा याच मैत्री दिनाचे स्वरूप प्राप्त झाले. पाश्चिमात्य उत्सव म्हणून 1 ऑगस्टला सर्व युवक युवती एवढेच नव्हे तर लहान बालकांनाही या दिनाचे विशेष वेड लागल्याचे दिसून येत आहे. Amravati शहरात सुद्धा कोरोनाचा प्रादुर्भाव अद्याप संपला नसताना अनेक मित्रमैत्रिणींनी यासोबतच लहान बालकांनी एकमेकांच्या हाताला मित्रत्वाचा धागा बांधून मित्रदिन साजरा केला. रविवारी सुट्टी असल्याने छत्री तलाव परिसरात सकाळी अनेक युवतींची गर्दी दिसून आली. सकाळी मॉर्निंग वॉकसह या ठिकाणी लहान बच्चे कंपनींनी युवतींना एकमेकांच्या हाताला फ्रेंडशिप बांधून आपली निस्वार्थ मैत्री अशी सुखदुःखात कायम टिकून राहाव्या अशा शुभेच्छाही देण्यात आल्या. अजय शृंगारेसह प्रदीप इंगोले, Vidarbha News, Amravati.